भीम बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की. पुन्हा एकदा जोरदार जय भीम. जोरदार टाळ्यांचा प्रचंड कडकडाट होऊन जाऊ दे आपल्या जालना नगरीमधून. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. सुरा मेरय मज्जय पम्मादिठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि. तथागत गौतम बुद्धांच्या चरणी त्रिवार वंदना करण्याकरिता पुन्हा एकदा जोरदार दोन्ही हात वर करून टाळ्यांचा प्रचंड कडकडाट करा. जय भीम. असं वर्णन केलं जातंय की नव्हतं मिळत पोटाला, आता कमी नाही नोटाला. माझ्या भीमाची पुण्याई अंगठी सोन्याची बोटाला. तारीख चौदा एप्रिल माहे महू गावात वारे वाहे ठेंगणे भासे आभाळ, जन्मास आले भीमबाळ, जन्मास आले भीमबाळ. ज्या या देशाच्या भारतरत्नानं आपलं पत्र लिहित असताना या महाराष्ट्राच्या जाणत्या राजाचं छत्रपती शिवाजी राजांचं नाव पहिल्यांदा पत्र लिहिताना आपल्या पत्रावर लिहावं, जय शिवराय, जय शिवराय. तो भीमराय आमच्या सर्वांच्या हृदयामध्ये आहे, आपल्या सर्वांवर करुणेची पाथर करतो आहे. आज या ठिकाणी या भीम महोत्सवामध्ये हा निळा फेटा माझ्या डोक्यावर धारण केलेला असताना या ठिकाणी माझे परम हृदयस्थ आमचे परम आदरणीय नामदार जो सर्वांच्या अगदी हाकेला ओ देऊन धावणारा नेता आहे असे नामदार अर्जुन भाऊ खोतकर यांनी मला ज्या वेळेला सांगितलंय की या जालना नगरीमध्ये महाराज भीम महोत्सवाकरिता आपल्याला यावं लागेल, ज्या वेळेला माझ्या भीमाचं नाव मी ऐकलं त्यावेळेला आज दिवसभराचे सगळे कार्यक्रम रद्द करून केवळ माझ्या भीमरायांचं गुणगान करण्याकरिता माझ्या अर्जुन भाऊ करिता मी या ठिकाणी उपस्थित झालोय. माझ्या बांधवांनो, हा असा जाणता नेता आहे. या ठिकाणी आमचे सगळे माझ्या पाठीमागे उभे राहिलेले जे नेते आहेत, जे सर्वजण आमच्या अर्जुन भाऊवर प्रेम करतात, गेल्या दोन दिवसापासून अतिशय भरगच्च अशा प्रकारे या ठिकाणी हा भीम महोत्सव सुरू आहे. अरे आंबेडकर जयंतीला असं म्हटलेलं आहे की ज्या बाबासाहेबांनी आम्हा सर्वांना अधिकार दिला त्या बाबासाहेबांच्या जयंतीला हा असा एक निधड्या छातीचा माझ्या शिवछत्रपतीचा मावळा आहे आणि माझ्या भीमरायाचा सुद्धा सच्चा भीमसैनिक आहे. यांच्या घरावर हा निळा झेंडा फडफड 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 आंबेडकर जयंतीला फडकतो. ते आमचे आदरणीय अर्जुन भाऊ यांच्याकरता एकदा जोरदार टाळ्यांचा प्रचंड कडकडाट होऊ द्या. अरे सारे संघटित होऊ आणि रणांगणी जाऊ, भीमशक्तीचं हे पाणी साऱ्यांना आज दाऊ. मैदान गाजवारे, घरात बसतकारे आणि या निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक व्हारे, सर्वांनी एक व्हारे. ज्या तथागत गौतम बुद्धांचं या ठिकाणी आम्ही वंदन केलं. माझ्या बांधवांनो, काळजीपूर्वक ऐका, मला बोलायला जास्त वेळ नाही, आशीर्वाद देण्याकरिता उभा आहे. मी मुद्दाम आज या ठिकाणी आमच्या अर्जुन भाऊंच्या आग्रहा खातर या ठिकाणी यासाठी आलोय की त्यांच्या गावामध्ये एका दलित बांधवाला वाचवण्याकरिता ज्या वेळेला खेड्यामध्ये हाणामारी झाली आणि ज्या वेळेला आमच्या अर्जुन भावांचे वडील आमचे पंडितरावजी आणि त्यांचे बंधू ज्या वेळेला दलित बांधवांना लक्ष्मणरावजी दलित बांधवाला वाचवण्याकरता ज्या वेळेला ते भांडण सोडवण्याकरता त्या ठिकाणी आले, त्या ठिकाणी आमच्या लक्ष्मणरावाचा एका दलित बांधवाला वाचवण्याकरिता जीव गेलेला आहे. हे जालनेकरांनी कदापिही विसरता कामा नये. म्हणून आपल्या सर्वांना मी सांगतोय की तथागत गौतम बुद्धांची करुणा.
एकच मुद्दा सांगतो आणि माझं बोलणं थांबवणार आहे. अरे करुणा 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 मतलब क्या है? भास्कर राव जितिया जी, करुणा का मतलब है तथागत गौतम बुद्ध एका आंब्याच्या झाडाच्या बाजूला विपश्यना करत बसले असताना दोन पोरांनी आंब्याच्या झाडाला दगड मारला. दगड हुकला, दगड हुकला, तथागतांच्या डोक्याला लागला, खोच पडली, भळाभळा रक्त वाहू लागलं. ज्या वेळेला तथागतांनी डोळे उघडले, डोळ्यातून घळाघळा अश्रूंच्या धारा आल्या. पोरं घाबरले. पोरांना असं वाटलं चीवर धारण केलेल्या या महात्म्याच्या डोक्याला आपण दगड मारला, डोकं फुटलं, रक्त वाहतंय म्हणून यांच्या डोळ्यातून पाणी येतंय की काय. पोरं लटलट कापू लागले, दोन्ही हात जोडले आणि त्या पोरांनी सांगितलं, भंते क्षमस्व माम, तथागत आम्हाला माफ करा, आम्ही दगड मारला होता आंब्याच्या झाडाला, चुकून लागला तुमच्या डोक्याला, खोच पडली, भळाभळा रक्त वाहतंय, डोकं फुटलं म्हणून तुम्ही रडताय का? त्यावेळेला तथागतांनी दिलेलं उत्तर जरा काळजीपूर्वक ऐका. तथागतांनी सांगितलं, बेटा तुम्ही त्या आंब्याच्या झाडाला एक दगड मारल्यानंतर ते आंब्याचं झाड एका दगडाच्या बदल्यात तुम्हाला दोन आंबे देतं. आज तुम्ही मला दगड मारला, त्याच्या बदल्यात मी तुम्हाला काहीच देऊ शकत नाही म्हणून रडतो. याला करुणा म्हणतात, याला खरी प्रेमाची आर्द्रता म्हणतात. म्हणून आज या तथागताच्या आशीर्वादानं संपन्न होणारा भीम महोत्सव, या महोत्सवामध्ये सहभागी झालेल्या सर्वांना मी धन्यवाद देतो. एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करा, अर्जुन भाऊ करता आणि आपल्या भीमराया करता. जय भीम, जय भीम. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.